ब्राह्मणवादी मनुवाद्यांनी विचार केला की आता शस्त्र बहुजनांच्या हातामध्ये द्यायचं. तुम्हाला हिंदुत्वाचे गोड गोड डोस दररोजचे दिले जातात. गेल्या 5000 वर्षामध्ये 2000 वर्ष भारत देश गुलाम काय आहे? कारण हे ह्यांच्या विचारसरणीमुळं आहे. नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला एक चगळायला विषय दिलेला आहे, तो म्हणजे भगवा दहशतवाद. भगवा दहशतवाद हा विषय आणून देवेंद्र फडणवीस यांनी जी भाजपाची RSSची लाईन आहे त्याला ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे की काँग्रेसने आता पूर्ण महाराष्ट्राची किंवा देशाची माफी मागितली पाहिजे की भगवा म्हणून त्यांनी हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. आता ह्याच्यामधले तथ्य समजून घेण्याची गरज आहे. भगवा दहशतवाद म्हणजे ह्यांच्या मर्जीनुसार काय आणि भगव्याच्या पाठीमागं लपणारे दहशतवादी कोण आहेत? आज महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांना ही गोष्ट बोलायची गरज का पडली? सगळ्यात महत्त्वाचं कारण प्रज्ञासिंग ठाकूर ही निश्चितच आतंकवादी आहे. सनातनी जे आपले prithvirajchauhanांनी सांगितलं की सनातनीने हिंदुत्व दहशतवादी म्हणा, भगवा नको, कारण भगवा हे आपल्या देशामध्ये संत परंपरेचा झाला, बुद्धापासून ते छत्रपती शिवाजी महाराजापर्यंत आणि तिरंग्यापर्यंतचा जो आपला वरचा कलर आहे तो पण भगवा आहे. आपल्या आदर्शाचा, आपल्या आदराचा रंग, आपल्या शौर्याचा, शांतीचा रंग भगवा म्हणून ओळखला जातो. भगव्याच्या आड हे लोक लपण्याचा काय प्रयत्न करतात, तर इमोशन जडलेलं आहे त्या भगव्यासोबत पूर्ण ह्या भारत देशाच्या DNAचा. त्याच्यामुळे ह्या लोकांना कुठं ना कुठं भगव्याच्या आड लपावं लागतं. तुम्हाला मी भगव्याच्या आड लपणारे दहशतवादी कोण आहेत आज समजून सांगण्याचा प्रयत्न करा, शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला थोड्या गोष्टी समजायला चालू होतील की नेमकं भगव्याच्या आड लपणारे दहशतवादी स्वतःला भगवाधारी का म्हणून घेतात. आता तुम्ही ज्यावेळेस बुद्धाचाच विषय निघाला तर बुद्धापासून येऊ आपण. बुद्धाला ह्या देशामधून बाहेर काढणारे हेच लोक होते, तुमच्या माहितीसाठी सांगतो. ज्यावेळेस बुद्धाचा पूर्णपणे प्रसार होत होता, प्रसार झालेला होता, त्याच काळामध्ये आद्य शंकराचार्यांनी बुद्ध धर्माला ह्या देशामधून छळून छळून बाहेर काढलेला आहे. बुद्ध भिक्षुकांना तेलामध्ये तळून त्यांची हत्या करून, निर्घृण म्हणजे एकदम विचित्र पद्धतीने त्यांची हत्या किंवा त्यांची छळ करून त्यांना ह्या देशातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज एक स्फोटक गोष्ट तुम्हाला हे सांगेन की भारतामधले जे पुरातन मंदिर आहे त्याच्यातले 90% मंदिर हे बुद्ध विहार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, तुकाराम महाराज असतील किंवा ज्ञानेश्वर महाराज असतील, तुम्ही ह्या लोकांचा जर इतिहास बघायला गेला तर त्यांना सुद्धा छळणारे, आता संत ज्ञानेश्वर महाराजांना छळणारे कोण होते? पैठणचं धर्मपीठ हे ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांना देहांत प्रायश्चितची शिक्षा घ्यायला लावले, ते भगव्याच्या पाठीमागे लपणारे आतंकवादी होते. त्याच्यानंतर या आपले तुकाराम महाराजांना आयुष्यभर त्यांनी त्रास दिलेला आहे, त्यांनी त्यांना अभंग करू दिलेले नाहीत, प्रबोधन करू दिलेलं नाही आणि त्यांची गाथा बुडवण्याच्या पाठीमागं बंबाजी भटचं सगळ्यात मोठं योगदान होतं. बंबाजी भट कोण होता? तर तो भगव्याच्या पाठीमागं लपणारा दहशतवादी होता. त्याच्यासोबतच पुढे या तुम्ही. आज आपण देश स्वतंत्र झाला, देशाच्या स्वतंत्र लढ्यामध्ये RSSचा झिरो कॉन्ट्रीब्युशन होतं. RSS म्हणजेच मोहन भागवत जे आता त्यांचे सरसंघचालक आहेत, त्यावेळेचे विनायक दामोदर सावरकर किंवा ते गोळवळकर असे लोक आम्ही स्वतंत्र लढ्यामध्ये भाग घेणार नाही हे स्पष्टपणे लिखित आहे थॉट ऑफ बंचमध्ये, त्यांच्या बंच ऑफ थॉट्समध्ये. सावरकरांनी त्यावेळेस इंग्रजांच्या बाजूला उभारून इंग्रजांना मदत करायचं ठरवलेलं होतं. हे भगव्याच्या पाठीमागं लपणारे दहशतवादी. आता स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणून स्वतःला स्वातंत्र्यवीर पदाची उपमा देऊन म्हणून घेणारे सावरकर, आज सावरकरांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ह्या देशासाठी ते समजून घेण्याची खूप गरज आहे. कोणी कोणाला स्वतःला उठून स्वतंत्रवीर म्हणून घेऊ शकला असता आणि आज भारताच्या म्हणजे आजपर्यंतच्या लढाईमध्ये कोणच स्वतःला स्वातंत्र्यवीर म्हणून घेतलेलं नाही. एक अपवाद म्हणजे सावरकर. सावरकरांनी भारतातल्या त्या काळातल्या सर्व जे क्रांतिकारी लोक होते त्या लोकांना पकडून देण्यासाठी त्यांना 60 रुपयेचं अनुदान भेटत होतं. तुम्ही म्हणाल यार 60 रुपये काय लय मोठी गोष्ट झाली का, आणि 60 रुपयाचं अनुदान कोण घेत होतं? मी तर तुम्हाला सांगतो, त्यावेळेस सोन्याचा भाव होता 16 रुपये आणि त्यांनी घेत होते 60 रुपये पेन्शन, म्हणजे 4 पट आसपास. आज सोन्याचा भाव 1 लाखाच्या आसपास आहे, म्हणजे त्या काळातले 3.5 ते 4 लाख रुपये सावरकरला ह्यासाठी भेटत होते की ह्या देशातले जे कोण स्वतंत्र सेनानी आहे, जे कोण ह्या मुवमेंटला सपोर्ट करतात किंवा त्याला फंडिंग करतात, ह्या लोकांना पकडून देण्यासाठी. देशद्रोही होते त्या काळातले. आणि त्यांनी एक सगळ्यात मोठा किस्सा जो होता तो सुभाषचंद्र बोस यांनी सांगितलेला होता की जर ह्या देशाला सगळ्यात मोठा जर धोका कोणापासून असेल तर ते इंग्रजांपेक्षा जास्त ह्या हिंदू महासभाच्या लोकांपासून आहे. त्यांनी उदाहरणंसुद्धा दिलेले होते. ज्यावेळेस आझाद हिंद सेना सुभाषचंद्र बोसने चालू केलेली होती, त्याच्या कम्पेअरमध्ये इंग्रजांना सैनिकांची कमी पडत होती म्हणून हेच सावरकर आणि सावरकराचं ते भाऊ हे दोघं मिळून इंग्रजामध्ये सैन्य भरती करण्यासाठी गावोगावी जाऊन हे ते मुवमेंट चालवत होते. कारण त्यांना आझाद हिंद सेनाच्यापेक्षा मोठी सेना इंग्रजाकडे असली पाहिजे असं त्यांची तळमळ होती. हे आहेत सो कॉल्ड स्वयंघोषित स्वतंत्रवीर. हे आहेत त्या भगव्याच्या पाठीमागं लपणारे भगवेधारी आतंकवादी. आता त्याच्या पुढे या तुम्ही. ज्या ज्या वेळेस भारत देशामध्ये बॉम्बस्फोट झालेले आहेत त्या त्या वेळेसमध्ये कुठं ना कुठं RSS सोबत लिंक लागतात. जसं की मालेगाव बॉम्बस्फोट. मालेगाव बॉम्बस्फोटमध्ये प्रज्ञासिंग ठाकूर, 4-5 ते साधू संत वगैरे आहेत, ते RSS सोबतच निगडीत आहेत.
का त्यावेळेस दुसऱ्या कुणावरती आरोप किंवा त्यांच्यावरती संशय आलेले नाही, ह्यांच्यावरतीच का संशय आले? त्याच्यासोबतच यांचा हिस्ट्री खूप जबरदस्त आहे, तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस प्रदीप कुरुळकर सारखा DRDOचा चीफ होता तो, त्यांनी हनी ट्रॅप किंवा काही म्हणता येईल त्या लफड्यामध्ये तो भारताच्या DRDOचे सगळे संदिग्ध आणि गुप्त माहिती पाकिस्तानच्या ISIला प्रोव्हाइड करत होता तो. प्रदीप कुरुळकर हा RSSमधून येतो. आता बरेचसे बहुजनांचे पोरे RSSमध्ये काम करतात, त्या मनोहर कुलकर्णीसोबत काम करतात. ते म्हणतात की RSS ही हिंदुत्वासाठी लढणारी संघटना आहे, RSS ही हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आहे. मग माझा साधा प्रश्न आहे, गेल्या 11 वर्षापासून हे लोक गल्ली ते दिल्ली सरकारमध्ये आहेत, किती टक्के ह्या लोकांनी हिंदूंना संरक्षण दिलेलं आहे? तुम्ही 2014च्या आधीचा जर आकडा काढला तर भारत देशामध्ये गरिबीची रेखा किती होती आणि आज जर गरिबी रेखेमध्ये जर बघायला गेलं तर 120 करोड लोक गरीब किंवा गरिबी रेखेच्या खाली आहेत भारतातले, आणि त्याच्यातले 90% किंवा 95% लोक हे सगळे हिंदूचे आहेत. तुम्ही कुठल्या हिंदूंसाठी काम करताय? RSS हे हिंदू विरोधी संघटन आहे, RSS ही मनुवादी संघटना आहे. RSS हे फक्त आणि फक्त इथं आर्थिक दरी निर्माण करणे, मोठ्याला मोठं आणि छोट्यांना छोटं करणे. आज देशामधील जसं राहुल गांधी म्हणतात तसं तुम्ही जर मोजक्या 5 ते 10 मोठे श्रीमंत बिझनेसमॅन बघितलं तर ते सगळे उच्चवर्णीय आहेत. व्हिडिओमध्ये चांगलं बोलणं गरजेचं असतं. उच्चवर्णीय आहे, त्याच्यामध्ये SC, ST, OBC, open आपले मराठीचे सुद्धा नाहीत का? आणि त्याच लोकांना सगळी मदत करण्यासाठी रेल्वे त्यांना विकलं जातं, रोड त्यांना विकलं जातं, कंपन्या त्यांना विकल्या जातात, LICसारखी कंपनी त्यांना विकलं जातं, पोर्ट्स, बंदर बिंदर सगळं त्याच लोकांना फुकटमध्ये दिलं जातं, त्याच लोकांचे लोन माफ केले जातात, त्याच लोकांना जमिनी कवडीमोल भावामध्ये दिलं जातं, त्याच लोकांच्या गळ्यामध्ये पूर्ण देशाची अर्थव्यवस्था टांगलेली आहे. तर त्या लोकांवरती एवढं देश मेहरबान काय आहे? ह्या देशातला शेतकरी हिंदू नाही का? ह्या देशातला बेरोजगार पोरगा हिंदू नाही का? ह्या देशामध्ये अत्याचार होणाऱ्या मुली हिंदू नाहीत का? ह्या देशामधील आज बेरोजगार ही अवस्था तयार झालेली आहे, दरी निर्माण झालेली आहे. हॅपीनेस इंडेक्समध्ये आज देशाचा नंबर खालून 5वा 6व्या नंबरला लागतो. ते सगळे लोक हिंदू नाहीत का? मग तुम्ही कुठल्या हिंदूंसाठी काम करताय हे आज आपल्या लोकांना समजून घ्यायची गरज आहे. तुम्ही हिंदू नाही ह्या देशामध्ये मनुस्मृती किंवा RSSच्या नजरेमध्ये तुम्ही फक्त आणि फक्त एक टूल आहात. त्यांना समजून आलं, महात्मा गांधीजींना मारल्यानंतरच त्या लोकांना समजून आलं की आता आपण स्वतः शस्त्र जर उचललो तर आपली बदनामी व्हायला चालू होते. आणि त्याच्यानंतरच ह्या ब्राह्मणवादी मनुवाद्यांनी विचार केला की आता शस्त्र बहुजनांच्या हातामध्ये द्यायचं, म्हणून हे एवढं मोठं साम्राज्य उभा करण्यात आलं. तुम्हाला हिंदुत्वाचे गोड गोड डोस दररोजचे दिले जातात.
ह्या देशामध्ये ह्या हिंदुत्ववादी RSSचं स्वातंत्र्यापासून 5000 वर्षापासून जर तुम्ही इतिहास काढला तर ते प्रत्येक वेळेस भारताला खड्ड्यात घालून स्वतः वर बसण्याचा इतिहास होता. अरे तुम्हाला आत्ता आरक्षण भेटलं, आत्ता शिक्षणाचे हक्क भेटले, आत्ता तुम्हाला बोलायला, वाचायला, लिहायला आणि विचार करायला सुद्धा वेळ भेटला. ह्या 60-70 वर्षामध्ये तर तुम्ही एवढं अचिव्हमेंट केलेलं आहे. 5000 वर्षापासून 100% आरक्षण यांच्याकडेच आहे, 100% शिक्षण यांच्याकडेच आहे, 100% बोलण्याचा अधिकार, विचार करायचा अधिकार, सगळे अधिकार यांच्याकडेच आहेत. मग भारत देश ह्या स्थितीला काय येऊन बसला होता? गेल्या 5000 वर्षामध्ये 2000 वर्ष भारत देश गुलाम काय आहे? कारण हे ह्यांच्या विचारसरणीमुळं आहे. आता समजून घ्यायची गरज आहे, कुठं ह्या 60-70 वर्षामध्ये भारत देश बहुजनांच्या किंवा बहुजन लोकांचं थोडंफार कॉन्ट्रीब्युशन लागल्यामुळं भारत देशात जगाच्या पाठीवरती चौथी पाचवी अर्थव्यवस्था आहे. जरी मोदीजींनी सगळी संपत्ती त्या अदानीला दिली असेल तरीसुद्धा भारत देश प्रगती करतोय, कारण आज सगळ्या लोकांना लिहिण्या, वाचण्या, बोलण्या आणि विचार करण्याचा अधिकार भेटलेला आहे. हे अधिकार जर टिकून ठेवलं तर आपण निश्चितच ते विश्वगुरु विश्वगुरु नाही, सुपर पॉवर होऊ शकतो. आणि प्रत्येक इंडिव्हिज्युअलची GDP count जर करत असाल तर आपण निश्चितच वर जाऊ शकतो. हे ह्यांच्या गोल गोल आणि चांगल्या चांगल्या डायलॉगमध्ये फसण्यापेक्षा आता विचार करण्याची वेळ आहे, तुमचं कॉन्ट्रीब्युशन किती आहे, तुमचे हक्क काय आहेत, तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतायत का जे तुम्ही डिझर्व करता. तुम्ही या देशाला टॅक्स देत असाल तर तुम्हाला सरकार काय देतं? हिंदू मुस्लिमचे वाद देणं हे सरकारचं काम नाही, तुम्हाला तुमचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणं हे सरकारचं काम आहे. आता हे हिंदू आणि हिंदुत्ववादाचं तुम्हाला थोडंफार जर उलगडलं असेल तर ठीक, नसेल तर आपण याच्यावरती अजून चांगले सिरीज घेऊन येतो. आमच्या पाठीमागचे व्हिडिओज तुम्ही बघितला असाल, आम्ही भरपूर त्याच्यावरती खोललेलं आहे आणि त्याचे पुराव्यानिशी तुम्हाला पाठीमागं बघायलाही भेटेल. तर निश्चितच आशा करतो की थोडंफार समजलं असेल, नसेल तर आपण आणि पुढं ह्याच्या व्हिडिओज घेऊन येणार आहोत आणि ह्याच्यावरती चर्चा चांगलं करूत. मग आपण ह्या मूळ देशाचा जो DNA आहे त्याला वाचवण्यासाठी, जगवण्यासाठी संतांचा, ह्या देशांच्या थोर पुरुषांचा, ह्या देशातील समाजसुधारकांचा विचार ह्या देशामध्ये रुजवण्याचा कायम प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.